या लोकांनी जबरदस्ती मला वंजारवाड्यात अडवून मारून इकडे येऊन पाडलं आणि मला आता बेघर केलेलं आहे. मी एकदम एकदम हे झालेलो आहे आणि माझ्याकडे आता कुठली हे शक्ती राहिलेली नाही मला घरासाठी आणि याने माझं सगळं घरदार सगळं हे करून टाकलेलं आहे. प्रशांत संखे आणि मिलिंद संखे हे मला त्रास नाही, मुळात पूर्ण ह्या प्लॉटला त्रास आहे. आता तर पूर्ण म्हणजे संपूर्ण धनानगरला त्रास झाला हा मिलिंद संखेचा आणि प्रशांतचा. त्यांची गुंडगिरी चालू आहे, गुंडगिरी.
आणि भारतीय जनता पार्टीवाल्यांनी आमचं रूम तोडायचं म्हणजे नोटीस दिलेले आहेत. प्रशांत संखे यांनी नोटीस काढलेल्या आहेत रूम खाली करायसाठी. मग आम्ही एवढ्या वर्ष राहते, कुठे जाणार आम्ही? आणि ह्याच्यामध्ये माझे नवरे पण वारला. एवढं सगळं कोर्ट कचेरी करता करता आज 40 वर्षापासून हे चालू आहे.
खाडे नाव आहे माझं. तो आता 25-30 वर्ष झालं तो केस करतोय, पण त्याला काहीच नाही. 3-4 वेळा आमचं खालच्या कोर्टात झालं आमच्यासारखं, तरी तो अपील वरती करतो, तरी तो अपील वरतीच करतो. ह्या पैशाच्या जोरावर सगळं चाललेलं आहे, त्याचं काय सुद्धा नाही. इथं सगळे आमचे कागदपत्र आहेत, लाईट बिल आमचे आहेत, सातबारा आम्ही भरतो, तरी पण हा जबरदस्तीनं आमचे मोठे दीर भगवान खाडे हे जर नसते ना ही केस लढत, तर ह्या बायाच्या लोकांचं तो कधीच प्लेन करून जागा टाकली असती त्यानं. त्या रूमा सगळ्या बुलडोजर घालवून काय मिळतं तुम्हाला असं करून? तुम्हाला देवान जर चार पैशाची ताकद दिली, तुम्ही गोरगरिबांना मदत करायची सोडून तुम्ही सतवता, म्हणजे हे तुम्ही कुठं पाप फेडणार एवढी? हा, आणि आता तर अख्खा धनानगरच मोजायचा म्हणताय तुम्ही, मग धनानगर गप्प बसेल का? मिलिंद संखे अजून कोण?
उसको कोर्ट बोला एविडेंस सबमिट करो, तो सर्वे बहुत बार कोशिश किया, दादागिरी करके पुलिस दे के गलत तरीके से करने आया। कोर्ट में केस है, फिर भी भाजपा से परमिशन लेके मंत्री, भाजपा मंत्री से परमिशन लेके अब ये सर्वे कराने के लिए कर रहा है। तो ये बहुत गलत है, मैं लोग करने नहीं दूंगा।
अरे जब तब आता है चुपचाप आता है, जब देखता आदमी लोग नहीं है तो चुप्पे से आता, बोलता है कि घर खाली करो। मिलन बोलता है। हाँ, वो बोलता है कितनी मर्तबा ऐसे आया धोखे से। हाँ, और जो उसका एक बार रोटीन में उठा था तो घर में हल के आया, बोला चाची आपको क्या तकलीफ है? हम कहा बाबू हमें बाथरूम बना दो, बोले हाँ बना लो। और जब हार गया तो बोला नहीं बनाने का, आके धमकी देता था।
वन मंत्र्याचं म्हणजे परवानगी घेऊन, महसूल मंत्र्याची परवानगी घेऊन आमचं ज्या ठिकाणी क्षेत्र आहे त्या ठिकाणी आम्हाला मिळावं म्हणून असं त्यांनी प्रशांत संखे यांनी आता पूर्ण पब्लिकांना म्हणजे एकदम घाबरून सोडलेलं आहे. आणि भाजपचे डायरेक्ट पूर्ण म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष असं म्हणून प्रशांत संखे यांनी पूर्ण त्या नोटीस कलेक्टर पत्र म्हणजे पूर्ण व्हायरल केला.
मिलन संखे आए दिन हम लोग को परेशान करता है, कभी मोजरी के लिए तो कभी नपाई के लिए, कुछ ना कुछ, और हमेशा हम लोग को परेशान करता रहता है। हम लोग बहुत परेशान है। 40 घर में बाथरूम तक बनाने नहीं देता है, बहुत दिक्कत हो रही है। माल गिराते तो माल भी फेंक देता उठा के। अब बाहर से मेरे देवर को, कितने लोगों को तो, बहुत सारे लोगों को धमकी भी दिया बाहर ही बाहर से फोन पे कि मेरे खिलाफ केस मत करो, ये मत करो, वो मत करो। केस में जाते हैं तो केस भी करने नहीं देता है सर। बहुत परेशान है हम लोग। मिलन संखे, प्रशांत संखे और उसके पूरे भाई लोग आते हैं। कोई ना कोई आता ही रहता, बाइक से कभी फोटो खींचेगा, कभी कोई ना गाड़ी आएगी बड़ी बड़ी, पूरा मोहल्ला हम लोग का इकट्ठे हो जाता उन लोग के चक्कर में।
साईनाथ का घर था, संडे के दिन आया, गुंडा लेके आया था तोड़ने को। एक दिन तो सन्नाटे में आया, बोला तुम लोग खाली करो, खाली करो। हम लोग बोले हम लोग के घर आदमी नहीं है। तो क्या बोला कि हम आदमी लेके आए हैं ना, तुम लोग की क्या है में डर, हम लोग आदमी से खाली करेंगे।
आता मी या धनाननगरला आलेलो आहे. आज सकाळी माझ्याकडे काही धनाननगरचे रहिवासी बोईसर ग्रामपंचायतला आले होते आणि त्यांनी एक विषय उपस्थित केला की आमच्या धनाननगरमध्ये नोटीस आलेल्या आहेत कलेक्टर ऑफिसमधून, तर त्याच्यामुळे तिकडे भीतीचा वातावरण निर्माण झालेलं आहे. मी धनाननगरला आलं असता हे सर्व जे लोक या ठिकाणी उपस्थित आहे त्यांचे गेल्या 35 वर्षापासून या धनानगरमध्ये ते राहत आहेत. ह्यांनी जमिनी त्या काळात घेतलेल्या आहेत, सर्व सरकारच्या अटी शर्ती नियम पाळून जागा घेतलेल्या आहेत, तिकडे घर बांधलेले आहेत. जे प्रशांत संखे आहेत त्यांनी कोर्टाकडे आणि महसूल विभागाकडे मागणी केली होती की ती जमीन आमच्या मालकीची आहे आणि सदर जमीन ही आम्हाला खाली करून मिळावी म्हणून. तदनंतर अनेक या ठिकाणी गेल्या 20-25 वर्षामध्ये अनेक विषय या ठिकाणी उपस्थित झालेत आणि हा संघर्ष कोर्टात गेला आणि कोर्टात गेल्यानंतर आता त्या जमिनीवरती स्टे आहे. अचानकपणे भारतीय जनता पार्टीचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या आदेशाने एक पत्र जाहीर झालं की प्रशांत संखे हे पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या जागा आणि आजूबाजूच्या परिसरातील धनानगरतील सर्व रहिवाशांना नोटीस दिला आहे की पूर्ण धनानगरचा TLR करावा, त्याचा सर्वे झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर जागा निश्चित केली जाईल की ती जागा कोणाची आणि कशी आहे. परंतु ह्याच्यामुळे संपूर्ण धनानगरला नोटीस गेल्यामुळे त्यांच्यामध्ये भीतीचं एक वातावरण निर्माण झालं. सदर प्रकरण हा न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयीन बाब आहे, त्याच्यामुळे त्या कोर्टाने हायकोर्ट असेल, स्टे ऑर्डर दिलेली आहे, सध्या स्थगिती दिली आहे की कुठल्याही प्रकारचे इकडे कायदा सुव्यवस्था बिघडू नये. आणि आता जसं सुभाष बांगडे साहेबांचा हा पत्र आलेला आहे की या ठिकाणी TLR करण्यासाठी, तरी आमची त्यांना विनंती आहे की तुम्ही हा संपूर्ण प्रकरण हा त्याची स्टडी करावी आणि नंतरच इकडे हस्तक्षेप करावे. असे कुठलेही पत्रव्यवहार करताना गावाची आणि जनतेची दिशाभूल होऊ नये. इकडे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. इकडे हजारो घरं आहेत आणि हजारो घराला नोटिसा गेलेल्या आहेत. त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्रमंडळी, त्यांचे कुटुंबीय हे सर्व एकत्र होतील आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उद्रेक निर्माण होईल. त्याच्यामुळे कोर्टाच्या आदेशाचं आपण सर्वांनी पालन करावं आणि हे जे काय प्रक्रिया सुरू आहेत त्या प्रक्रियेला स्थगिती द्यावी. मी हा शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख आहे, आज बोईसर ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे. या नात्याने आपल्याला आश्वासित करतो की धनानीनगरच्या रहिवाशांच्या पाठीशी खंबीरपणे शिवसेना पक्ष आणि नीलम संखे म्हणून मी आपल्या पाठीशी कायम होतो आहे आणि राहणार. तुम्हाला कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. आजपर्यंत जे काय घटना झालेली असेल, इकडे घरावरती कब्जे झालेले असेल किंवा घरावरती अतिक्रमण झाले असेल, कोणा घराचं नुकसान केलेलं असेल, तर आता ह्यापुढे होऊ देणार नाही आणि अशा प्रकारामध्ये ह्या प्रकाराला आळा बसला पाहिजे आणि जे काय आहे ते कायदा आणि कायद्याने झाला पाहिजे, कुठल्याही ताकदीने होता कामा नये. ताकद जर वापरली गेली तर शिवसेना आपल्या ताकदीने त्यांना समोरच्यांना उत्तर देईल, एवढंच मी आपल्याला खात्रीलायक सांगू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.